श्रीराम समर्थ श्रीराम. भाग अठ्ठ्याऐंशी. एके दिवशी संध्याकाळी श्री महाराज मंदिराच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते. इतक्यात एक राजस्थानी बाई भिक्षा मागण्यासाठी आली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तू इस देश में अकेली क्यों फिरती है? त्या बाईने उत्तर दिलं, महाराज, मैं क्या करूं, मैं जयपुर की रहने वाली हूँ. मेरी बूढ़ी माँ उधर है. हम लोग बहुत गरीब है, घर में खाने को अनाज नहीं है. इसी कारण से मैं गांवों में फिरती हूँ और पैसे जमा करके अपनी माँ को भेज देती हूँ. आप साधु पुरुष है, गरीब निवाज है, मेरे पर दया करो. त्या बाईचं भाषण ऐकून महाराजांच्या डोळ्यांना पाणी आलं. त्यांनी तिला पाच रुपये दिले. श्री राम मंदिरापासून थोड्या अंतरावर एक लहान घर नुकतंच बांधून झालं होतं. दुपारी बारा वाजून गेले होते आणि मंदिरामध्ये पानं मांडून जेवणाची तयारी चालू होती. पाच दहा मिनिटं अवकाश होता म्हणून तीन चार मंडळी तशीच सोवळं नेसलेली नव्या घरात गेली आणि विड्या फुंकू लागली. महाराज नेहमी पायात घालून फिरायचे, त्यामुळे ते येत आहेत हे आपोआपच कळायचं. आणि मग लोक तंबाखूची तंबाखूची चंची, पत्ते, पेटवलेल्या विड्या, चिल चिलीम इत्यादी वस्तूंची आवरावर करून समोर उभे राहायचे. परंतु त्या दिवशी पायात काही न घालता महाराज मंडळींना जेवायला बोलावण्यासाठी त्या घराकडे गेले. एक जण आतमध्ये दाराशीच उभा होता. त्याने जोराने झुरका मारून धूर सोडला मात्र आणि एवढ्यात समोर महाराज महाराज येऊन उभे राहिले आणि त्या धुराचा सर्व लोट त्यांच्या तोंडावर गेला. महाराजांना अचानक आलेले पाहून सर्वजण आधीच लाजेने चूर होऊन गेले होते. त्यात आणखीन भर म्हणून फू करून ऐटीने सोडलेला जो धूर होता तो त्यांच्या तोंडावर गेला तर मग काय विचारता. सर्वांनी आपल्या बोटांनीच बोट भाजत असून सुद्धा पटापट विड्या विझवून टाकल्या. इतक्यात महाराजांनी आजूबाजूला आणि वर पाहिलं. ते थोडे हसले आणि म्हणाले, काय शिंचे घर बांधतात, धूर बाहेर जाण्यासाठी खिडकी वगैरे काही व्यवस्था करत नाही. जाऊ दे, चला जेवायला. असं बोलून ते मागे फिरले आणि लाजलेली ही मंडळी जेवायला गेली. जेवण चालू असताना महाराज म्हणाले, प्रत्येक माणसाला सवयीसुद्धा मोठ्या गमतीच्या असतात. जेवायला बसायच्या अगोदर कोणाला औषध घ्यायची सवय असते, कोणाला देवाचं तीर्थ लागतं, कोणाला मंत्र म्हणण्याची सवय असते, तर कोणाला जप करण्याची सवय असते. पण कोणाला जेवायला बसण्याच्या आधी चुट्टा पिण्याची सवय असते, त्याला काय करायचं? हे ऐकून ज्याची त्याला खूण पटली.
एकदा जेवायला बसायला अवकाश होता, म्हणून महाराजांनी भाऊसाहेब केतकर यांना नाथ भागवत वाचायला सांगितलं. विठोबाच्या मंदिरामध्ये चार मंडळी बसली आणि भागवताचं वाचन सुरू झालं. दहा मिनिटे वाचून झाल्यानंतर गुरुची आज्ञा पाळणं हाच खरा परमार्थ होय असं नाथांनी सांगितलं. ते ऐकल्याबरोबर भाऊसाहेब म्हणाले, पोथीचं काम झालं, पोथी पुरे. इतक्यात महाराज आले. म्हणाले, आज पोथीमध्ये काय निघालं? भाऊसाहेबांनी सांगितलं, नाथांनी सांगितलं की गुरुची आज्ञा पाळावी आणि हे ऐकल्यावर आम्ही पोथी बंद केली. महाराज म्हणाले, शाब्बास, ही खरी पोथी. पोथी वाचावी तर अशी वाचावी, नाहीतर एखाद्याला पोथी वाचायला सांगितली ना म्हणजे तो पोथीची नुसती पारायणी करत पारायण करत सुटतो आणि शेवटी आज्ञा केल्याबद्दल गुरुला पश्चात्ताप करण्याचा प्रसंग येतो. बहुसंख्य शिष्य असलेच भेटतात. एकदा श्री आनंद सागर सहकुटुंब गोंदवल्याला आले होते. त्यांचा लहान मुलगा बापू सारखा महाराजांच्या बरोबर असायचा. सगळे लोक महाराज महाराज म्हणून त्याच्या मागे लागत असत. हे पाहून त्यांच्या मागे लागत असत हे पाहून त्याला गंमतच वाटायची. त्याने एक दिवस महाराजांना विचारलं, महाराज तुमचं नाव तरी काय? माझं नाव गणपती, महाराजांनी उत्तर दिलं. त्यावर तो म्हणाला, मग तुमची सोंड कुठे ती दाखवा. त्यांचा प्रश्न त्याचा प्रश्न ऐकून महाराज हसले आणि छातीच्या मध्यभागी हात लावून म्हणाले, ती इथे आत आहे. पण त्या उत्तराने त्या मुलाचं समाधान झालं. सन एकोणीसशे बारा सालची घटना आहे. माण प्रांतातील काही दरोडेखोरांनी वाईजवळच्या एका गावी दरोडा घातला. थोड्याच दिवसात पोलिसांनी त्यांना धरलं. त्यांच्याजवळचा माल पकडला आणि त्यांच्यावर खटला भरला. मामले मामलेदारांनी त्यांना दोषी ठरवून प्रत्येकाला दोन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा दिली. परंतु त्यापैकी दोघांवर पूर्वीच्या गुन्ह्यांचेही आरोप होते, म्हणून या शिक्षेने सरकारचं समाधान झालं नाही. पुढे तो खटला साताऱ्याच्या कलेक्टरने ऐकावा असं ठरलं आणि सगळ्या गुन्हेगारांना बेड्या ठोकून साताऱ्याला आणलं. त्या सुमारास कलेक्टर फिरतीवर गेला होता. अर्थात त्या गुन्हेगारांना साताऱ्याहून वडूज आणि वडूजहून दहिवडी आणि तिथून गोंदवल्याला पोलिसांनी कलेक्टरच्या मागोमाग आणलं. त्यांचा मुक्काम सरकारी बंगल्यावर होता. त्यावेळी शनिवार मोठा अभिषेक त्यावेळी शनिवार मोठा अभिषेक चालू होता. बरीच मंडळी तिथे जमली होती आणि महाराज दत्त मंदिराच्या मागे उभे होते. पोलीस आणि दरोडेखोर यांचा तांडा नदीच्या बाजूने येताना त्यांनी पाहिला. कोण आहे, काय आहे म्हणून चौकशी केली तेव्हा त्यात पवार नावाचा एक पोलीस दिसला. तो महाराजांचा शिष्य होता. वारंवार तो गोंदवल्याला येत असे. त्याला बोलवून सर्व हकीकत विचारली. ती ऐकून महाराजांनी सर्वांना आपल्याकडे आणायला सांगितलं. पवारच्या सांगण्यावरून इतर पोलिसांनी त्या दरोडेखोरांना महाराजांच्या समोर आणलं.
तहान भुकेने त्यांचे चेहरे अगदी सुकून गेलेले पाहून महाराजांना त्यांची दया आली. पोलिसांना म्हणाले, मी त्यांना पोटभर जेवायला घालतो, जेवण्यापुरत्या त्यांच्या बेड्या काढा. पण असं करणं हा गुन्हा होतो आणि त्यामुळे आपण स्वतःच संकटात सापडू या भीतीने बेड्या काढायला पोलीस कबूल होईनात. महाराज म्हणाले, त्यांची आणि त्या सर्वांची जबाबदारी मी घेतो, तुम्ही त्यांना सोडा. महाराजांचं आश्वासन ऐकून पोलिसांनी सर्वांच्या बेड्या काढल्या आणि गुन्हेगार आणि पोलीस पोटभर जेवले. नंतर ते दर्शनाला आले तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे आपण माणसे आहोत ना, माणसासारखंच राहायला पाहिजे, माणसासारखं वागावं, प्रामाणिकपणे पोट भरावं, असले व्यवहार करू नयेत. यावेळी तुम्ही सुटाल, पण पुन्हा असं करू नका बरं, तुम्हाला रामाची शपथ आहे. पोलिसांनी त्यांना पुन्हा बेड्या घातल्या आणि कलेक्टरकडे नेलं. त्यांनी दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना सोडून दिलं. मोकळे झालेले ते दरोडेखोर महाराजांच्याकडे आले आणि त्यांच्या पाया पडले. महाराजांनी रामाच्या पायावर हात ठेवून त्यांना चांगलं वागण्याबद्दल सर्वांकडून शपथ घेवली आणि त्यांना निरोप दिला. याच सुमाराला म्हसवडच्या आसपास भैया रामोशी नावाचा एक लुटारू होता. महाराजांना तो एक दोन वेळा भेटला पण होता. तो श्रीमंतांना लुटायचा पण गरिबांना पैशासकट सर्व प्रकारची मदत करायचा. एकदा बरेच स्त्री पुरुष बरोबर घेऊन बैलगाड्या करून महाराज पंढरपूरला निघाले. अंधार पडल्यावर भैयाच्या माणसांनी गाड्या अडवल्या. श्री महाराज बरोबर आहेत हे त्यांना माहीत नव्हतं. सगळी माणसं घाबरली, गडबड झाली. श्री महाराज मध्ये होते. त्यांनी भैयाला नावानी हाक मारली. भैयाने महाराजांचा आवाज ओळखला आणि चटकन पुढे होऊन त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. मग त्यानेच सर्व गाड्या सुरक्षित जागी पोहोचवल्या. त्याला आणि त्याच्या सर्व मंडळींना पोटभर खायला प्यायला घातल्यावर महाराज म्हणाले, भैया अरे काय हा तुझा धंदा, हे सगळं सोडून दे आणि एक चांगला धंदा कर बघू दुसरा. तेव्हा तो रामोशी म्हणाला, महाराज पैसे नाहीत, मग धंदा कसा करू? महाराज म्हणाले, इतके दरोडे घातलेस आणि पैसे नाही म्हणतोस? पण असं बोलून महाराजांनी तिथल्या तिथे त्याला पाचशे रुपये काढून दिले. त्याने देखील नंतर कोंबड्या पाळण्याचा धंदा केला आणि आपला जीवनक्रम साफ बदलला. महाराजांच्या शब्दांमध्ये काय अर्थ आहे हे पुष्कळदा कळत नसायचं. श्री गणपतराव दामले आणि वासुदेवराव फडके हे दोघेही पुण्यामध्ये राहणारे. टिळक पक्षातील माणसांची त्यांच्या घरी ये जा असे. एकदा असाल तसे निघून या गोंदवल्याला असा महाराजांनी त्यांना निरोप धाडला. निरोपाचा हेतू काहीच कळेना, परंतु ते दोघेही ताबडतोब निघून गोंदवल्याला गेले.
दुसऱ्या दिवशी रँड साहेबांचा खून झाला. जिकडे तिकडे पकडापकडी सुरू झाली. लोक अगदी घाबरून गेले. श्री ब्रह्मगिरी बुवांना आपली बंदूक लपवायची होती म्हणून रात्री अकरा वाजता गणपतराव आहेत का असं म्हणून चौकशीला आले. गणपतराव तर गोंदवल्याला गेले असं कळल्यावर ते फडक्यांच्या घरी गेले. तिथेही तेच उत्तर मिळालं. मग दुसरे त्यांचे स्नेही राहत त्यांच्याकडे गेले. त्यांच्या वाड्यातील विहिरीत त्यांनी ती बंदूक टाकली. पुढे पोलिसांसमोर दिलेल्या जबानीमध्ये अमक्याच्या वाड्यातील विहिरीत बंदूक टाकली असं त्यांनी कबूल केलं. वाड्याच्या मालकाला पाच वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. दामले आणि फडके दोघांनाही ओळखीमुळे नाही म्हणता आलं नसतं, पण पुण्यातच नसल्याने आपोआप संकट टळलं. श्री महाराज म्हणत की माणसाने आपली बुद्धी गहाण टाकू नये हे खरं, पण आपली बुद्धी अंध आणि पंगू आहे. त्या बुद्धीच्या चालीने चालून कसं भागेल? सत्पुरुषाची बुद्धी सर्व जाणणारी आणि निस्वार्थी असते, म्हणून त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागण्यात आपलं कल्याण असतं. आज्ञा पाळण्याचं हे मर्म आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम.